नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. नुकतीच महायुतीचे उमेदवार चैनसुख संचेती यांच्या प्रचारार्थ प्रसिद्ध अभिनेत्री तथा भाजपा खासदार कंगना राणावत यांची मलकापूर विधानसभा मतदारसंघात रॅली झाली. यावेळी कंगना राणावत यांचे बटेंगे तो कटेंगे या वक्तव्याची मतदारसंघात चर्चा सुरू आहे. पण हे स्लोगन भारतीय जनता पक्षाला जनतेला जागृत करण्यासाठी का वापरावे लागत आहे याचे विश्लेषण अगदी साध्या पद्धतीने आपण समजून घेऊया. हिंदू समाज हा अनेक जाती, धर्म व अनेक पक्षात विखुरला गेला आहे, पण मुस्लिम समाजाचे मात्र तसे नाही. हा समाज वेळीच एकसंघ होऊन त्याची एकता दाखवून देतो. त्यामुळे या समाजाची मते प्रत्येक निवडणुकीत निर्णायक ठरतात. त्याचे जिवंत उदाहरण म्हणजे दोन हजार एकोणावीसची महाराष्ट्राच्या मलकापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक. मुस्लिम समाजाचे एक संघ गठ्ठा मत कशी जादू करते ते पहा. मलकापूर विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे मतदान केंद्र येतात. यात मलकापूर व नांदुरा या तालुक्यांचा समावेश होतो. मागील विधानसभा निवडणुकीत भाजपा सर्व क्षेत्रातून बरोबरीने चालत होती. मात्र मलकापूर विभागातून पारपेठ या मुस्लिम वस्तीच्या केवळ चौदा मतदान केंद्रातून काँग्रेस पक्षाला आठ हजार सहाशे अठरा मतांचा मोठा लीड मिळाला होता आणि मुस्लिम मतांमुळे भाजपाची पिछेहाट होऊन या निर्णायक गठ्ठा मतांमुळे गेली पंचवीस वर्षे चैनसुख संचेती यांच्या भाजपाचा गड राहिलेल्या भाजपाला हार पत्करावी लागली होती व काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. तीनशे मतदान केंद्र असून त्यातून फक्त चौदा मुस्लिम बहुल मतदान केंद्रावर काँग्रेसला हा लीड मिळाला व बाकी मतदान केंद्रावर एकजूट नसल्याने हिंदूंच्या मतांची विभागणी झाली. त्यात नितीन नांदुरकर यांना बारा हजार एकशे एकोणपन्नास तर विजय गव्हाड यांना नऊ हजार आठशे शहात्तर मते मिळाली होती. ही मते हिंदू समाजानेच दिली होती. म्हणजेच जवळपास बावीस हजार हिंदू मतांची विभागणी झाली व मुस्लिम मते निर्णायक ठरली. तीच हिंदूंची विभागलेली मते भाजपाकडे वळली असती तर भाजपाचा विजय निश्चित होता. मुस्लिम आठ हजार गठ्ठा मत व हिंदूंची वळलेली बावीस हजार मते यातच खरे राजकारण झाले. म्हणूनच निवडणुकांमध्ये हिंदूंची फूट पाडून मुस्लिमांचे गठ्ठामत काँग्रेसकडे वळवण्याचा प्रयत्न नेहमी केला जात असल्याचे दिसते. मुस्लिम एकत्रित गठ्ठामते बहुतांश काँग्रेस पक्षाकडे जातात व हिंदू समाजाची एकत्रित मते जास्त असूनही मात्र विभागली जातात. त्यामुळे काँग्रेस पक्षाला याचा मोठा फायदा मिळतो. त्यामुळे हे समीकरण लक्षात घेता हिंदू एकत्र झाले तर त्याचा फायदा नक्कीच भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो. याच कारणांमुळे हिंदू समाज एकत्र करण्याकरिता भारतीय जनता पक्षाच्या खासदार कंगना राणावत यांनी बटेंगे तो कटेंगे हे स्लोगन वापरून मलकापूर विधानसभा निवडणुकीत हिंदू समाजाचे गठ्ठामत वळवण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसत आहे.
maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.